तर हे बघू शकता, याच्यामध्ये भरलं मी. असं स्प्रे करून मस्त वाटतं एकदम थंड थंड करून. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की म्हणजे बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट होत्या की मी जे घरी रोज वॉटर म्हणजे गुलाब पाणी बनवते ते कसं बनवते ते सांगणार आहे तुम्हाला. आणि त्याच्यासाठी कमेंट होत्या की तुम्ही गुलाब पाणी कसं बनवता घरी, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नक्की बनवा तुम्ही. आणि करून झाल्याच्यानंतर थंड झाल्यावर मात्र फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, म्हणजे थंड थंड एकदम. आणि आता गरमी पण वाढत चालली ना, तर चेहऱ्याला एकदम थंडावा पण छान एकदम वाटतं. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. गुलाब पाणी बनवायच्या अगोदर ते तर मी दाखवणारच आहे तुम्हाला. तर हे पावट्याला बघा मस्त आता मोड आले आणि याच्यामध्ये मसूर ॲड केले थोडेसे. तर आता पहिला स्वयंपाक बनवून घेते, त्याच्यानंतर मग ते रेमेडीज तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि आजचा स्वयंपाकाचा मेनू असणार आहे पावट्याची भाजी, मस्तपैकी ज्वारीची साई जरा थांबा पीठ. तर ही तर भाजी बनवणार आहे. आणि बघा ज्वारीचं पीठ आणलेलं आहे, हे ज्वारी, बाजरी आणि तांदळाचं पीठ असं आम्ही रेडीमेडच आणतो. एकदम मस्त असतं, थोडं महाग पडतं पण क्वालिटी एकदम बेस्ट. मुलांसाठी तांदळाचं पीठ आणि आमच्या दोघांसाठी ज्वारी बाजरी, नाचणी नाही आणलेली पण ज्वारी बाजरी मिक्स करून भाकरी बनवणार, मस्त लागते एकदम. आणि आता बरं वाटतं थोडं खायला. तर आता ते बनवून घेते, वरण बनवणार आणि भात बनवणार, मस्त पापड लोणचं, स्वयंपाक तयार. किती वेळ लागतो असं स्वयंपाक बनवायला? स्वयंपाक एकदा बनवायला घेतलं की पटापट होऊन जातं. तर हे बघू शकता तुम्ही, मार्केटला मला काही मिळालेच नाही आज फुलं, तर होती माझ्याकडे पाकळ्या होत्या तर त्याच यूज करते. थोड्याच पाकळ्यात तुम्ही दोन तरी हे घ्यायचे, गुलाबाची फुलं घ्यायची आणि पाकळ्या काढून स्वच्छ धुवून घ्यायचं. आता इथं पाणी तापवायला ठेवलं आहे मी आणि आता हे जरा तापायला आलं की त्याच्यामध्ये फुलं ॲड करायचे आहेत आपल्याला. तर पाणी बॉईल झालं आहे, आता त्याच्यामध्ये आपण हे ॲड करूया. थोड्याच आहेत पाकळ्या माझ्याकडे, एवढ्या पण नाही आहेत, तरी पण त्याचं गुलाब पाणी आपलं तयार होणार आहे. तर याला बॉईल येऊन द्यायचं आपल्याला आता. तर हे बघू शकता कलर आपला चेंज होत चालला आहे आता आणि मस्त कलर पूर्ण चेंज होईल. त्याच्यानंतर मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघा बॉईल चांगला आलेला आहे आता. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही फक्त गुलाब पाकळ्या आहेत ना त्या जास्त ठेवा, म्हणजे कलर पण चांगला येईल आणि गुलाब पाणी आपलं मस्त तयार होईल. तर चला आता हे बंद करते मी आणि थंड व्हायला ठेवते.
तर बघा आता हे याच्यामध्ये थंड करायला मी ठेवून देते. तर बघू शकता रोज वॉटर आपलं तयार झालं आहे, फक्त थंड व्हायचं आहे. आणि आता ह्याचं मी काय करते तुम्हाला सांगते. हे ना मी फ्रीझरला ठेवून देते एका पेल्यामध्ये काढून, आणि ह्याच्यामध्ये ॲलोवेरा आहे ना आपलं कोरफडीचं झाड, त्याच्यातलं ॲलोवेरा जेल काढून मिक्स करून आपलं चेहऱ्यावरून थंड असं फिरवते. तर तुम्ही हे करू शकता. तर आता हे थंड व्हायला ठेवूया. दे. आता हे रोज वॉटर थंड झालं आहे आणि आता हे मी भरून घेते बॉटलमध्ये. तर हे डाबरचं गुलाबरी आहे ना, ते आणलं होतं मी रोज वॉटर. तर याच्याने मला थोडंसं जळजळल्यासारखं वाटायचं, तर त्याच्यासाठी मग मी हे घरगुतीच बनवायला लागले आणि ह्याचं मस्तपैकी मला चांगला इफेक्ट पडला चेहऱ्यावर, मस्त वाटतं एकदम फ्रेश. तर आता मी ह्या बॉटलमध्ये भरून घेते मस्तपैकी घरगुती एकदम. एक गुलाब जरी आणलात ना तुम्ही तरी एका गुलाबामध्ये एक बॉटल भरू शकते. आणि हे 10 रुपयाला मिळते. साई जरा धर पकड. 10 रुपयाला हे स्प्रे बॉटल मिळते, 10-20 रुपयाला अशी काहीतरी मिळते. तर हे बघू शकता आता असं मस्तपैकी चेहऱ्याला स्प्रे करून घ्यायचं आणि सुकून द्यायचं, पुसायचं नाही. मस्तपैकी आपलं रोज वॉटर तयार झालं आहे. तर बघू शकता आता आपला रोज वॉटर तयार झालेला आहे. तर हे बघू शकता याच्यामध्ये भरलं मी, असं स्प्रे करून मस्त वाटतं एकदम थंड थंड करून घ्यायचं आहे आणि सुकून द्यायचं चांगलं. त्याच्यानंतर मग हप्त्यातून एक बॉटल पुरते, कारण हे लोक पण वापरतात ना त्याच्यासाठी. तर असं तुम्ही घरगुती बनवू शकता रोज वॉटर. माऊदाला दाखव, माऊ काय करते. माऊचं घर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि हे नक्की ट्राय करा तुम्ही रोज वॉटर, तर शेअर पण करा. आणि भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.